चला चला रे चला चला.
कुठे कुठे रे कुठे कुठे?
चला चला रे चला चला.
कुठे कुठे रे कुठे कुठे?
निसर्ग सहलीला चला.
किती कितीच्या गटाने? किती कितीच्या गटाने?
तीन तीनच्या गटाने, तीन तीनच्या गटाने. एकूण मुली किती होत्या?
15.
किती कितीचे समान गट केले?
तीन तीनचे.
एकूण गट किती झाले मोजा बरं. 1, 2, 4. किती गट झाले?
5.
आता आपण हेच गणिताच्या स्वरूपात मांडूयात.
15.
एकूण मुली किती होत्या?
15.
किती कितीचे गट केले?
तीन तीनचे.
तीन तीनचे गट केले. तीन तीनचे समान गट केले म्हणून भागिले
3.
भागिले एकूण गट किती बनले?
3. 5.
म्हणून वर किती लिहायचं?
5.
किती कमी झाले? किती संपले वाटून विद्यार्थी?
15.
म्हणून 15 वजा केले. आता किती विद्यार्थी उरले?
0.
म्हणून बाकी किती राहिली?
0.
एकूण विद्यार्थी किती होते?
15.
किती कितीचे गट केले?
3 तीनचे.
एकूण गट किती झाले?
5.
वाटून किती संपले?
15.
किती उरले?
0.